चला तर मंडळी, आज बनवूयात गूळ घालून अजिबात न फुटणारी अळीवाची खीर. या ज्या बिया आहेत याला अळीव किंवा हलीम म्हणतात आणि या आकाराने लहान आणि लाल रंगाच्या असतात, ज्या खूप उबदार आहेत. अळीव हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहे. खास करून थंडीच्या दिवसात अळीवाचे लाडू, खीर किंवा पाण्यासोबत तसेच स्मूदीमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. यामध्ये जीवनसत्व क, कॅल्शियम आणि लोह याचं प्रमाण जास्त आहे. लहान मुलं देखील खाऊ शकतात, पण तरुणांनी आणि वयस्कर लोकांनी याचं सेवन करणे अगदी फायदेमंद आहे. अळीवामध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणात असल्याने आपले हाडे मजबूत होतात आणि आपले सांधेदुखी किंवा कंबरदुखी हे कमी होण्यास मदत होते. यामध्ये लोह हे जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी मदत होते. केसांसाठी, त्वचेसाठी अळीवाचं सेवन म्हणजे खरं तर रामबाण उपाय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळंतणीला दूध वाढण्यासाठी अळीवाचे लाडू किंवा खीर ही आवर्जून दिली जाते. तर अळीव हे खरंच खूप पौष्टिक आहे, म्हणूनच थंडीच्या दिवसामध्ये अळीवाचे लाडू, खीर किंवा इतर कोणताही पदार्थ आपण बनवून खाऊ शकतो, कारण या बिया अगदी उबदार आहे. चला तर मंडळी, अजिबात न फाटणारी अळीवाची खीर कशी बनवायची गूळ घालून हे पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वैशाली, तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीच किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जेव्हाही तुम्ही अळीवाचे लाडू किंवा खीर करणार त्या अगोदर तुम्हाला हे सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे. मार्केटमधून जे आपण अळीव आणतो ना, तेव्हा ते अशा पद्धतीने छान निवडून घ्यायचे, कारण यामध्ये बारीक सारीक कचरा किंवा ना बारीक असे थोडेसे खडे असतात, त्यामुळे हे काम सर्वात अगोदर करून घ्यायचं. तर इथे मी पाव लिटर गरम दुधाचा वापर करणार आहे आणि त्यासाठी दोन चमचे भरून मी इथे अळीव घेतले आहेत. आता हे अळीव तुम्ही डायरेक्ट जर खिरीमध्ये वापरलात ना तर हे चिकट असतात, त्यामुळे ना अगदी मोकळे मोकळे राहत नाही. त्यासाठी आपण हे थोडेसे ना तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी लहान अर्धा चमचा तूप घातलं आहे. आता यामध्ये अळीवाच्या बिया घालायच्या आणि अगदी मंद आचेवर आपण दोन तीन मिनिटं हे भाजून घेणार आहोत. गॅसची जी आच आहे ती मंद यासाठी ठेवायची, कारण या बिया आकाराने अगदी लहान असतात. तुम्ही आच वाढवली तर याचा रंग बदलू शकतो आणि हा लाल रंग न राहता थोडा काळपट होईल. आता या बिया किती भाजायच्या तर बघा, दोन ते तीन मिनिटांमध्ये तडतड आवाज यायला लागला म्हणजे आपले हे अळीव छान भाजलं आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि यामध्ये आज आपण एक असा खास पदार्थ घालणार आहोत ना की ही खीर खाण्यासाठी तुम्हाला प्रचंड आवडेल. आणि बऱ्याचदा काय होतं की अळीव ना हे थोडं चिकट किंवा गिळगिळीत असतं, त्यामुळे एक असा पदार्थ घालणार आहोत ज्यामुळे ही खीर तुम्ही अगदी आवडीने खाल. पण त्याआधी आपण काय करणार आहोत, हे जे भाजून घेतलेले अळीव आहे ना यामध्ये थोडं गरम दूध घालायचं. जितकं अळीव आहे ना त्याच प्रमाणामध्ये दूध घालायचं. अशा पद्धतीमध्ये आपण जेव्हा दूध घालून ठेवतो तेव्हा या बिया अगदी मस्त डबल फुलल्या जातात आणि जेव्हा आपण खीर बनवतो ना तेव्हा चिकट न राहता किंवा एकामेकाला न चिकटता छान मोकळ्या मोकळ्या खिरीमध्ये राहतात. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि जास्त नाही, एक आठ दहा मिनिटं तुम्ही फक्त हे झाकून ठेवा.
तर इथे दहा मिनटं झाले आहेत आणि बघा आपले जे अळीव आहे ना हे दुधामध्ये छान भिजले आहेत आणि अगदी मस्त मोकळे मोकळे झाले आहेत. चला आता खीर कशी बनवायची हे पाहून घेऊ. तर सुरुवातीला आपण अळीव भाजताना जे तूप घातलं होतं ते थोडं शिल्लक होतं, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा अजून तूप घातलं आहे. आता यामध्ये आपण एक लहान चमचा ना बारीक रवा घातला आहे. रवा घातल्यामुळे आपले जे अळीवाची खीर आहे ही खरंच खूप छान लागते आणि दाटसर होते. साधारण एक दोन मिनटं रवा भाजून झाला मंद आचेवर की यामध्ये बारीक कापलेले ना ड्रायफ्रूट मी घालत आहे, काजू आणि बदाम. ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे सर्व आपण एक दोन ते तीन मिनटं अजून भाजून घ्यायचं. रव्याचा रंग हलका सोनेरी झाला की त्यानंतर भिजवलेले हे जे अळीव आहे दुधामधले ते आपण घालून घेऊ आणि हे सर्व एकत्र एक दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं. तर इथे रवा, अळीव आणि काजू बदाम हे एकत्र दोन तीन मिनटं छान भाजून झाल्यावर यामध्ये आपण गरम दुधाचा वापर करणार आहोत. मी इथे पाव लिटर दूध घातलं आहे, तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालू शकतं. रवा घातल्यामुळे आपली जी खीर आहे ना ही छान दाटसर होते. आता सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपले जे अळीव आहे ना याच्या गुठळ्या अजिबात होत नाही. आणि जसजसं ही खीर आपली शिजायला सुरुवात होते ना तर हे अळीव अगदी छान मोकळे मोकळे होतात. आता याला एक छान उकळी काढून घ्यायची. त्यानंतर यावर झाकण ठेवून फक्त एक चार ते पाच मिनटं आपण ही खीर शिजवणार आहोत, म्हणजे रवासुद्धा छान फुलला जातो आणि अळीवसुद्धा चांगले शिजले जातात. तर इथे पाच मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकतात आपली खीर मस्त अशी दाटसर बनली आहे. अगदी परफेक्ट खीर इथे तयार झाली आहे. रवासुद्धा छान फुलला आहे आणि अळीवसुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये शिजले जातात. गॅस मी बंद करून घेतला आहे. आता अळीव आहे ना हे तुम्ही कितीही शिजवले तरी ते थोडे असे गिळगिळीत किंवा चिकट असतात, पण पाच मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट अशी आपली ही खीर तयार होते. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर जेव्हा आपण दूध घालतो तेव्हाच तुम्ही साखर घालून घेऊ शकतात, पण यामध्ये आपण गूळ घालणार आहोत, त्यामुळे ना चार ते पाच मिनिटं आपण ही खीर अशीच हलवून घ्यायची. यामधली जी गरम वाफ आहे ती पूर्णपणे बाहेर गेली, त्यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर दुधाचा गरमपणा हा थोडासा कमी झाला की यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत आणि इथे मी गुळाची पावडर घालणार आहे तीन मोठे चमचे. यामध्ये आपली जी खीर आहे ना ही मध्यम गोडीची होते. तुम्हाला हवं असेल तर एक चमचा तुम्ही अजून गुळाची पावडर वाढवू शकतात किंवा जो नॉर्मल गूळ असतो ना घरी तो सुद्धा घालू शकतात. सर्व छान बघा आता मिक्स करून घेतलं आहे. अजूनही आपलं हे दूध किंवा ही खीर थोडी गरमच आहे, पण तरीसुद्धा बघा गुळाची पावडर घातल्यावर अजिबात फाटली नाही आणि किती मस्त रंगसुद्धा आला आहे आणि छान क्रीमी टेक्स्चर आला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.